गुरुपौर्णिमेला दिघेंऐवजी शहांच्या दरबारात एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुषमा अंधारे यांनी टोला लगावला. एकनाथ शिंदे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. दिल्लीमध्ये ते सध्या आहेत. आज गुरुपौर्णिमा आणि एकनाथ शिंदे.
धर्मवीर चित्रपटामध्ये आपण कसे धर्मवीर आनंद दिघेंचे वारसदार आहोत हे सांगण्याचा आटापिटा करताना एकनाथ शिंदे यांनी करोडो रुपयांचा चुराडा केला. पण तेच एकनाथ शिंदे गुरुपौर्णिमेच्या ऐन वेळी दिघेंच्या आश्रमात नाही, ते थेट दिल्लीला अमित शहांच्या दरबारी पोचले. त्यांनी तसं बाळासाहेबांच्या समाधीवरही पोचणं अपेक्षित होतं, पण ते आता नाही आले तरी चालतील, कारण ज्या दिवशी त्यांनी जय गुजरात म्हटलं त्याच दिवशी वंदनीय बाळासाहेबांसोबतची उरली सुरली त्यांची वैचारिक नाळ सुद्धा तुटलेली आहे. मात्र त्यांनी दिघेंच्या आश्रमात असण्यापेक्षा दिल्ली दरबारी असणं पसंत केलं. फार विशेष आहे.